जबाबदारी. विलासराव नेहमी निर्मलाताईंना म्हणायचे, सुनेला खूप लाडावून ठेवलं तू. डोक्यावर बसवलं तिला. अगं कशी राहते ती, कशी बोलते सर्वांशी. त्यावर निर्मलाताई नेहमी म्हणायच्या, लागेल हो सवय तिला, आत्ताच तर लग्न झालं आहे तिचं. निर्मलाताईंनी प्रियाला अगदी तळहाताच्या फोडासारखं जपलेलं. सून नाही तर त्या तिला मुलगीच मानायच्या. मुलीला तरी आपण हक्काने बोलतो, वळण लावतो, पण प्रिया ही अतिशय लाडाने वाढलेली. तिच्या आईवडिलांची तीही एकुलती एकच लेक. सकाळी लवकर उठणं तर सोडा, पण घरातल्या कोणत्याही कामाला ती आळशीपणा करायची. सकाळी तिचा उठण्याचा टायमिंग म्हणजे 9 वाजता. त्यानंतर सासूबाईंचं तिला बेड टी देणार, मग सावकाश तिथंच आवरणार. हे सर्व विलासरावांना अजिबात पटायचं नाही. पण बायकोपुढे काय बोलणार म्हणून ते गप्प असायचे. निर्मलाताई घरातलं आवरत असायच्या. तिने बघितलं तर तिला स्वतःचीच कधीतरी लाज वाटायची. मग तीही त्यांना कामात मदत करायची. पण निर्मलाताई तिला कामाला हात लावू देत नसायच्या. प्रियाला जेवण, नाश्ता सर्व हातातच मिळायचं. निर्मलाताईंना मुलगी नव्हती म्हणून त्या प्रियाला जास्त जीव लावायच्या. प्रियाची पहिलीच संक्रांत म्हणून निर्मलाताईंनी खूप तयारी केली होती. त्यांनी हळदी कुंकू करण्याचे ठरविले म्हणून त्यांनी आपल्या मैत्रिणी, नातेवाईक यांनाही आमंत्रण दिले. हळदी कुंकवासाठी प्रियाची आई आलेली होती. त्या दिवशी प्रिया खूपच छान दिसत होती. सासूबाई संक्रांतीची हळदी कुंकवाची सर्व तयारी एकट्यानेच करत होत्या, तर प्रिया तिच्याच रूममध्ये तयार होत होती. हे सर्व तिची आई बघत होती. त्यांना या गोष्टी खटकतही होत्या, पण बोलणार काय? प्रिया आल्यानंतरही सर्व काही त्याच आवरत होत्या. हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाल्यानंतर प्रियाची आई सरळ तिला बोललीच, प्रिया, काय चालवलं आहे हे? आमच्याकडे होतीस तेव्हा लग्न झाल्यावर जबाबदारी कळेल म्हणून आम्ही काही बोललो नाही तुला, पण तू तर. मध्येच निर्मलाताई म्हणाल्या, असू द्या हो, होईल सवय हळूहळू, काही त्रास नाही तिचा. मग सासूबाईंनीच प्रियाला सांगितलं, बाळा, तुला बाहेर जायचं होतं ना? हो आई, बरं झालं तुम्ही आठवण केली. मध्येच प्रियाची आई म्हणाली, अगं बाहेर जाते आहेस तर घरातलं थोडं आवरून तर जा. सासूबाई म्हणाल्या, असू द्या, आवरेल मी नंतर, जाऊ द्या तिला. प्रिया बडबडतच म्हणाली, आई खूप सासूरवास करते मला. आई कोण आणि सासू कोण हेच कळत नाही मुळी. प्रियाला सासूच्या प्रेमाची जाणीव होती. ती अगदी उन्मत्त उद्धट नव्हती, फक्त थोडी अल्लड आणि आळशी होती एवढंच. आणि तिच्या आळशीपणाला सासूबाई खतपाणी देत होत्या इतकंच. प्रिया बाहेर निघून गेली. मग तिची आई चिंता करतच निर्मलाताईंना म्हणाली, अहो हे वागणं बरं नाही तिचं. अहो माझा माझ्या सुनेवर खूप जीव आहे. तिला कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये एवढंच वाटतं मला.
प्रियाची आई म्हणाली, हे बघा, तुम्ही तिचे लाड करताय, तिला जपताय, सर्व काही ठीक आहे, पण तिला तिची जबाबदारी कधी कळेल? पुढच्या पिढीचं काय? पुढे यांना होणारं मूलबाळ पण त्यांचंच अनुकरण करतील. आज सुधारेल, उद्या सुधारेल असं म्हणत दिवस निघून जातील, पण ही सुधारलीच नाही तर? आयुष्यभर अशीच परावलंबी बनली तर? आपण हिला किती दिवस पुरणार आहोत? सासूबाईंना मात्र प्रियाच्या आईचं पटलं. सुनेला जपत जरी असलो तरी पुढच्या जबाबदारीसाठी, पुढच्या पिढीसाठी तिला तयार करणं हे गरजेचं होतं. निर्मलाताई व प्रियाची आई आता विचार करू लागल्या, प्रियाला जबाबदारीची जाणीव कशी करून द्यावी? मग प्रियाच्या आईच्या डोक्यात एक कल्पना येते. ती सांगते, ताई तुम्ही 7-8 दिवसांसाठी फिरायला निघून जा, मग बघू प्रिया तिची जबाबदारी कशी पार पाडते. संध्याकाळी जेवणाच्या टेबलावर सर्वजण आल्यावर निर्मलाताई म्हणतात, मला 7-8 दिवसांसाठी मैत्रिणींसोबत फिरण्यासाठी जायचे आहे. तुमची कोणाची हरकत नसेल तर जाऊ का मी? विलासराव म्हणाले, जा मग, तेवढाच तुला चेंज. मुलगा व सूनबाईही एकाच सुरात म्हणाली, हो आई, जाऊन या तुम्ही. पुढे निर्मलाताई म्हणाल्या, पण मला इथली चिंता लागून राहील. मी गेली तर घरातील कामाचा व्याप सर्व तुझ्यावर येईल. काम करायची सवय नाही ना बाळा तुला. तू आजारी पडलीस तर मी नसेल इथे. आता प्रियाला सासूच्या प्रेमाने भरून आलं, पण तिने हाही विचार केला की सासूबाईंनी तरी कधी एन्जॉय करायचा? आपण जसा आपल्या आयुष्याचा आनंद घेतो तसं त्यांनाही आपल्या आयुष्याचा आनंद मिळाला पाहिजे. आई तुम्ही जा, मी घरातील सर्व बघून घेईल, इथली चिंता तुम्ही करू नका. तिचं बोलणं ऐकून विलासराव व प्रियाचा नवरा खूपच हसतात. प्रियाचा नवरा तिला हसतच म्हणाला, अगं तू आणि घर सांभाळशील? आई अगदी पहाटेपासून उठते, तुला शक्य होईल का? प्रियाने जास्तच मनावर घेतलं, हो, मीही आईसारखं करू शकते. आता पुढचे 7-8 दिवस बघाच तुम्ही. सासूबाई फिरायला जाणार म्हणून प्रियाने त्यांची बॅग पॅक करण्यासाठी मदत केली. सासूबाईंना सोडून प्रिया घरी येते. इतर वेळी घरात काय टाइमपास करायचा असा विचार करणारी प्रिया आता घरभर नजर फिरवते. तिला आता टेबलावरची धूळ, सोफ्यावरचे अस्ताव्यस्त पडलेले कव्हर, किचनमधली भांडी, खराब झालेली फरशी सर्व पसारा दिसू लागतो. हे तिला पूर्वी कधीच दिसलं नव्हतं. आता ती जोरदार साफसफाई करण्यासाठी लागली. घर स्वच्छ करून मग ती संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी लागली. संध्याकाळी काय स्वयंपाक बनवायचा हे टेन्शन मात्र तिला दुपारपासूनच आलं होतं. सासूबाई प्रत्येक गोष्ट कशा करायच्या हे आठवूनच तिने पूर्ण स्वयंपाक बनवला होता.
विलासराव आणि प्रियाचा नवरा मात्र डोळे विस्फारून हे सर्व बघतच होते. प्रिया हे सर्व इतकं नीटनेटकेपणाने करू शकते यावर त्यांचा विश्वासच बसत नव्हता. प्रियाने स्वयंपाकही अतिशय उत्कृष्ट बनवला होता. घरात आता आपल्याशिवाय आवरणारं दुसरं कोणीही नाही म्हणून प्रिया सकाळी अलाराम लावून लवकरच उठू लागली. तिने वेळेवर नाश्ता, जेवण बनवलं. त्याचबरोबर घरातील सर्व साफसफाई तिने केली होती. सकाळी उठल्यापासून सासूबाई कोणकोणत्या गोष्टी कशा करायच्या हे सर्व ती आठवून करत होती. निर्मलाताई 8 दिवसांनी फिरून परत आल्या तर खरंच अगदी टापटीप स्वच्छ होतं घर. विलासरावांना आता प्रियाचं कौतुक वाटू लागलं होतं. निर्मलाताई आल्यानंतर विलासराव म्हणाले, अगं सुनबाईने घर अगदी छान सांभाळलं. आम्हाला वाटलं होतं की तू नसल्यावर तिच्याकडून सर्व होणार नाही, पण खूप गुणाची आहे पोर. प्रियाच्या चेहऱ्यावर आता एक वेगळीच चमक होती. लाडाची सून म्हणून ती खुश होती. आज जबाबदार सून म्हणून ती सिद्ध झाली होती. मग निर्मलाताईंनी न राहून प्रियाच्या आईला फोन केला. बघा झाली हो आमची प्रिया जबाबदार. आणि हसतच म्हणाल्या, उद्या माहेरी आली तर असं म्हणू नका की सासूने काय शिकवलं म्हणून. प्रियाची आई हसतच म्हणाली, सर्व तुमची पुण्याई. अहो ताई, खरं तर तुमच्यामुळेच तिला जबाबदारी कळाली. अहो मुलीला कोणत्याही प्रकारची दमदाटी न करता प्रेमाने समजावून सांगितलं तुम्ही. निर्मलाताई म्हणाल्या, तिला जबाबदारीची जाणीव करून देण्याची पद्धत मात्र माझी वेगळी होती. तिच्यावर पूर्ण जबाबदारी टाकली आणि तिला जाणीव झाली. अहो मला तिच्याकडून हवंय ते काम करून घेता आलं असतं, तिला टोमणे मारून, वाईट साईट बोलून. पण अशाने नात्यांमध्ये दुरावा येतो. नातं तुटत असतं. जबाबदारी लादली तर ते ओझं बनतं आणि जबाबदारीची जाणीव झाली तर ते कर्तव्य बनत असतं. म्हणून मी तिच्यावर कोणत्याही गोष्ट लादली नाही, तर जबाबदारीची जाणीव करून दिली. प्रियाची आई खुश होऊन म्हणते, खरंच तुम्ही ग्रेट आहात. माझी मुलगी भाग्यवान आहे. समाजात असंच म्हटलं जातं की संस्कार फक्त आईवडीलच करतात. आयुष्याचे दुसरे वळण हे सासूच्या संस्कारांचं असतं. फरक फक्त एवढाच असतो की कोणी ते लादत असतं तर कोणी जाणीव करून देत असतं. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.